एक नवीन कायद्याचा आणि नवीन कायद्याच्या पद्धतीचा जन्म महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी घातलाय. आता याचे जन्मदाते देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे यापुढे या महाराष्ट्रामध्ये जर कोणी दरोडा घातला आणि तो दरोडेखोर जर सापडला तर त्या दरोडेखोरांनी जर तो मुद्देमाल दरोड्याचा परत केला तर त्याला मग त्याला काही शिक्षा होणार नाही, त्याची चौकशी होणार नाही, काहीही होणार नाही आणि त्याच्याबद्दल कोणी काही काळजी करायचं का, कारण दरोड्याचा मुद्देमाल परत केलेला आहे. म्हणजे जैन बोर्डिंगच्या बाबतीमध्ये पुण्यामध्ये काय प्रकार घडला सगळ्यांना कळलं. तिथं पण असं काही शे काही हजार कोटी रुपयाची मालमत्ता काही शे कोटी रुपयामध्ये भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे विद्यमान केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे पार्टनर असलेल्या एका कंपनीने ती जैन बोर्डिंग हॉस्टेलची जमीन घेतली आणि मग तो सगळा गदारोळ झाला. सगळी कागदपत्र बाहेर यायला लागली, वेगवेगळे ऍक्टिव्हिस्ट संघटना ते सगळा घोटाळा बाहेर काढायला लागले. शेवटी काय झालं, तो व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे असं सांगितलं. मुरलीधर मोहोळ मोकाट बेछोट आहे तसाच. आता पुण्यामधलंच दुसरं प्रकरण बाहेर आलं. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार, ज्यांनी लोकसभा निवडणूक पण लढवली होती, त्या पार्थ पवारच्या मालकीच्या कंपनीला, अशा कंपनीला ज्या कंपनीमधल्या एक लाख रुपयाच्या पेड कॅपिटल पैकी नव्याण्णव हजार रुपये गुंतवणूक भांडवल हे पार्थ पवारांचं आहे आणि दुसरा पार्टनर म्हणून जो आहे दिग्विजय पाटील, त्याची गुंतवणूक फक्त एक हजार रुपयाची आहे. अशा कंपनीला अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये देण्याचा व्यवहार होतो. ते झाल्यानंतर त्या तीनशे कोटी रुपयाची नोंदणी करण्यासाठी मुद्रांक शुल्क पाचशे रुपयाचं लावलं जातं, जे एकवीस कोटी लावायला पाहिजे होतं. आणि मग हे सगळी कागदपत्र बाहेर ज्या वेळेला येतात त्यावेळेला पहिल्यांदा अजितदादा असं म्हणतात, हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या कागदपत्रांची जी रजिस्ट्री केली गेली ती रजिस्ट्री रद्द करण्यात आलेली आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. म्हणजे काय झालं, चोरांनी दरोडा घातलेला मुद्देमाल परत केला आणि दरोडे घातलेला मुद्देमाल परत केला, त्यामुळे त्याची चौकशी नाही, त्याला अटक नाही, त्याच्यावर गुन्हा नाही.